यंदाच्या विधानसभेत भाजपने एकशे बत्तीस जागांची मॅजिक फिगर गाठत महायुतीत आपणच मोठा भाऊ असल्याचं सिद्ध केलंय. बहुमताच्या जवळपास मते मिळवण्याने मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आपसुकच भाजपचं पारडं जड बनलं. शिवसेनेकडून एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदासाठी थोडेफार प्रयत्न केले, परंतु अखेर त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. गेली अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहणारे शिंदे आता उपमुख्यमंत्री झाले. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्र्यांच्या पदावनतीची ही पहिलीच वेळ नाही. शिंदेंपूर्वी दोन असे नेते होऊन गेलेत ज्यांना मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर पदावनत व्हावे लागले. या तीन मुख्यमंत्र्यांची कहाणी मी या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय Azad Marathi. पहिली गोष्ट नारायण राणेंची. एकोणीसशे पंच्याण्णवच्या maharashtra निवडणुकीत शिवसेना आणि भाजपने सरकार स्थापन केले तेव्हा मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे गेले. मनोहर जोशींना मुख्यमंत्री केले, पण लवकरच बाळासाहेब ठाकरेंनी ही खुर्ची नारायण राणेंकडे सोपवली. राणे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पराभवानंतर ते एकाकी पडले. दोन हजार चार पासून राणे आणि ठाकरे कुटुंबातील संबंध बिघडू लागले. दोन हजार पाच मध्ये राणेंनी शिवसेनेचा राजीनामा दिला. शिवसेना सोडल्यानंतर राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार दहा मध्ये Prathviraj chavan यांच्या सरकारमध्ये राणेंना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. राणेंनी सरकारमध्ये उद्योग, खाणकाम अशी महत्वाची खाती सांभाळली. दोन हजार सतरा मध्ये राणेंनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकवीस मध्ये राणेंना केंद्र सरकारमध्ये मंत्री करण्यात आले. सध्या राणे लोकसभेचे खासदार आहेत. राणेंसारखाच प्रसंग Ashok Chavan यांच्यावरही ओढावला. विलासराव देशमुखांनी दोन हजार आठ मध्ये राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाणांकडे मुख्यमंत्रीपद सोपवण्यात आले. दोन हजार नऊ मध्ये सरकार स्थापन झालेले तेव्हाही चव्हाण यांना मुख्यमंत्रीपद मिळाले. मात्र आदर्श घोटाळ्यात त्यांचे नाव समोर आल्यानंतर त्यांना आपला पदाचा राजीनामा द्यावा लागला. Ashok Chavan यांच्या जागी Prathviraj chavan यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पृथ्वीराज यांना पुन्हा आपले सरकार आणता आले नाही. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा udhhav thackeryंनी भाजपला सोडचिठ्ठी दिली तेव्हा काँग्रेसने शिवसेनेला पाठिंबा दिला. नव्या सरकारमध्ये Ashok Chavan यांना काँग्रेसच्या कोट्यातून मंत्री करण्यात आलं. चव्हाण हे दोन वर्ष उद्धव सरकारमध्ये मंत्री होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी Ashok Chavan यांनी काँग्रेस सोडलं आणि भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या ते राज्यसभेचे खासदार आहेत. आता या यादीतील तिसरे नाव तुम्हा आम्हा सर्वांना माहीतच आहे. मुख्यमंत्री ते मंत्रिमंडळात पदावनती झालेल्या नेत्यांच्या यादीत Devendra Fadanvis यांचेही नाव आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे फडणवीस दोन हजार बावीस मध्ये उपमुख्यमंत्री झाले. वास्तविक शिवसेनेत फूट पडल्यानंतर भाजपने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला. यानंतर फडणवीस संघटनेत काम करण्याबाबत बोलले होते. मात्र हायकमांडच्या हस्तक्षेपानंतर त्यांना मंत्रिमंडळात सहभागी व्हावे लागले. फडणवीसांनी शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केले. आता ते एकनाथ शिंदेच्या जागी मुख्यमंत्री बनले.
तर शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडून आता उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.